आपण आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया ना. गरीब माणूस आहे तो काय करतात? मत आहे एवढ्या सगळ्या ह्याची दिली आहे.
माल, जिवंत माल.
जिवंत मासे, बांगडो एकदम भरपूर प्रमाणात बांगडो मिळाले मासे. आमचे कसे ते दिवसात सुद्धा ह्याचं
695.
पापलेट आणि बोंब. आता ह्यो 35 किलोचो मोडीवचो. मायबाप रसिक हो, जय शिवराय. Armari Maratha या तुमच्या चॅनलवरती तुमचा मनपूर्वक स्वागत असा. मायबाप रसिक हो, आज मी पुन्हा एकदा इलय मालवणच्या लिलाव बाजारात. पर्यटक मालवण आलेले असत, परंतु आता सध्याच्या ह्या दिवसात मालवणच्या समुद्रकिनारी किंवा ह्या आमच्या सिंधुदुर्गाची जेवढी समुद्रकिनारी पट्टी आहे त्या किनारपट्टीवर भरपूर मावरा गावता आणि त्या मावरा सध्या बऱ्या प्रमाणात गावतात. तारली, बांगडो, पापलेट, त्याच्यानंतर सौंदाळे असे बरेचसे वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात. आज आपण मालवणच्या बाजारात, आता मालवण लिलाव बाजार ह्यो आमच्या सिंधुदुर्गातलो सगळ्यात मोठो लिलाव बाजार. जसं निवतीचो देवगडला असता, मालवणला भरता, पण मालवणच्या लिलाव बाजारात बरेच लांब लांबसून खरेदीकार येतात, म्हणजे एजंट येतात, प्रतिनिधी येतात जे मासे विकत घेणारे. त्यामुळे मालवणच्या बाजारात एक वेगळीच मजा असता, गर्दी असता, बरंचसं मासं बघूक मिळतं वेगवेगळ्या प्रकारचं. आज आपण मालवणच्या बाजारात खयचे मासे येतात, काय काय बघूक मिळतात आता बघूया. माशांची किमती काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. मायबाप रसिको, हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. चला तर जाऊया मालवणच्या लिलाव बाजारात. आता आपण जातो मालवणच्या लिलाव बाजारात. भरपूर गर्दी आहे पर्यटक आणि मासे विकणाऱ्यांची आणि मासे घेणाऱ्यांची, कारण बरेचसे व्यावसायिक आहेत मासे विकणारे, ते मासे लिलाव बाजारात घेतात आणि मग ते गावोगाव जाऊन मासे विकतात गावगावच्या बाजारामध्ये. तशी आता गर्दी झालेली आहे, पर्यटक पण भरपूर आहेत, बांगडे वगैरे काय काय बघूक मिळतात. बघूया आपण पुढे जाऊया, साधारण काय काय मासे आहेत ते बघूया. सिंधुदुर्ग किनारपट्टी सध्या भरपूर प्रमाणात जाय बांगडो भेटतात. साधारण 200-300 असो दर हा टोपलेचो आणि भरपूर प्रमाणात बांगडो मिळत असल्यामुळे थोडीशी बांगड्याची मग किंमत कमी होता. आणि आता आपल्या समोर आपल्या नेहमीची आपली परिचयाची बांधकर आजी असा. किती किती घेतलास? आ किती कितीची आधी? 4 किलोची मोठी सुरमई आहे आणि ही वेंगुर्ल्याच्या बाजारात जाते हॉटेलसाठी. अच्छा, वेंगुर्ल्याच्या हॉटेलसाठी असे हय मालवणच्या, होय होय, मालवणा मासे घेऊन ते वेंगुर्ल्याच्या हॉटेलसाठी दिले जातात. आता हे मोठ्या प्रमाणात शेंगटे
सर्व प्रकारचा माल भेटतो
शिंगाडे मासे, शेंगटी मासे म्हणतो आम्ही त्यांका. त्याच्यानंतर तारले, बंगी, बोई असे वेगवेगळे मासे आहेत. नमस्कार. अरे हा, काय म्हणताय? मला लक्षात नाही. बरं आहेस मा? काय माशाचा दर जोर हा की नाही?
माशाचा जोर हा, बांगडो बांगडो खूप गावता.
बांगडो खूप गावता ना?
हो, बांगडो तारली खूप गावता. काल तारली खूप गावली.
तारली, तारले आणि बांगड्या दोन्ही सॉलिड चव. आम्ही दोन्ही गोष्टी खाल्लंय का?
हो, चव हा, पण तो दर नाही तेवढं, दर कमी आहे.
दर नाही. जास्त मासे मिळाले का दर कमी होत?
हा, दर कमी जाता.
हो, कारण बऱ्याचशा सगळ्या समुद्र किनारपट्टीत मासे मिळतात.
सुरमईचो मासो कमी झालो. होय हो.
त्या दिवशी आमच्या कातोन कुणकेश्वरला 6-7 खंडी धोडीच मिळालं नुसतं.
होय हो.
होय ना? मासे जास्त गावले का दर कमी होत?
दर कमी हो, रुपये 40 रुपये किलो.
हो, खंडी आणि भेटणार. अरे हो मग आमचं गावकर बाबू काय म्हणतो बाबा, काय घेऊन इलं?
सगळ्या धोडी, सुनियारे, मोसी, कुर्ले.
धोडी वगैरे आणलं? तिया नाही, तिया नाही. अच्छा, आमचं गावकर हा, बाबू गावकर आमचं, आणि चांगलं मासेमारी करण्यात एक्सपर्ट माणूस. चल, तर अशी ही माणसं आमच्या तांबडे पासूनची, देवगड पासूनची ह्या बाजारांनी येतात. मासे अगदी फ्रेश आहेत, एकदम मोठे आहेत, छान आहेत. कसे दादा चानके मासे?
हो, हे सर्वांचे 500 रुपये.
कसे ते? चानके मासे म्हणून जे हत, तो चवीक मासो असता, खडकी मासो, आणि हे सगळे चानके मासे 500 रुपये आहेत. शेंगटे हत,
शेंगट्याचे 250 रुपये, याचे 200 रुपये.
चेरा शेंगटी 250 रुपयाचे शेंगटे आहेत, मस्त ताजे आहेत एकदम. लेपे आहेत, तांबोशे आहेत. मोठ्या संख्येने खर्चे मासे बघूक मिळतात, अगदी ताजे खर्चे आहेत. काय दर आहे किलोचा आज खर्च्याचा? 100 रुपये. 100 रुपये किलोचा दर आहे खर्चे माशाचा. आज भरपूर प्रमाणात बघूक मिळतात, एवढे मासे बघूक मिळत नाही खर्चे, आणि मोठे खर्चे आहेत एकदम. जाय बांगडो, बळे, त्याच्यानंतर हे वाघळी मासं म्हणून
बांगडो 250.
खूप पेडो म्हणून मासो अगदी फ्रेश हा. त्याच्यानंतर बाजूक चेरी आहेत, त्याच्यानंतर हे चटाटे आहेत, पेडवी आहे. आणि ही सध्या धोडिया मोठ्या प्रमाणात ह्या kokan किनारपट्टीवरती सापडतात. त्याचप्रमाणे हे लेपे आहेत, छानपैकी. धोडियाचा बास्केट कसा कसा बास्केट आज?
500 सांगतोय, पण तेवढं नाही कमी होत.
आज ढोमीचा ह्या बास्केटची किंमत 500 रुपये आहे.
आज सुरमईचे दर 650 रुपये किलो. साधारण 3-4 किलोची ही सुरमई दिसता. किलोक 650 रुपये. त्याच्यानंतर पुढे आपण बांधवशी, मस्तपैकी खडकी मासो ह्यो, तांबवशी आणि बांधवशी. हे पावसाच्या दिवसात भरपूर प्रमाणात गावतात, पण सध्या ह्या दिवसात सुद्धा ह्याचं हे मिळतात मासे. तांबोशी बघा, लाल लाल कसली आधी सनसनी. बांधवशी कसे होतो? किलोचा दर 300 रुपया बांधवशीचो. आणि तांबोशीचो किती आहे? ही 400 रुपयात तांबोशी आणि ही 600 रुपयात तांबोशी. मस्त अगदी ताजे मासे आहेत मालवणच्या ह्या लिलाव बाजारातले. तारली आणि रावस मासे, छोटे रावस आणि त्याच्या बाजू रावस मासे आणि त्याच्या बाजूला खेकडे आहेत. कसे हो खेकडे ते?
300 नाही, 350.
350 रुपयाने खेकडे होते, भरपूर खेकडे.
कुर्ले 600 रुपये.
बरेचसे पर्यटकच दिसतात जास्त प्रमाणात मासे घेऊ गेलेले. वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, म्हणजे कोकरे, सौंदाळे, धोमी, त्याच्यानंतर करली, गाबे, हे गाबे आहेत. जिताडे मासे आहेत, जिताडे.
15 साडेसात 11च्या आसपास. कसे दिले ते? 800 रुपये किलो आहेत.
हे जिताडे मासे जे आहेत ते 800 रुपये किलो. आणि हे बघा, भरपूर सारे जिताडे आणले आहेत त्यांच्याकडे.
कुर्ले येवचे येवचे गुरबीर तुका काय जातले ते कुर्ले लेट येतात रे. 6
हा 330 हे तीन माशांचं वजन झालेला. आणि आजचो दर ह्या माशाचो जिताड्याचो 800 रुपये किलो असा. वागळी मासो, छोट्या वागळ्यांका कुत्ते सुद्धा म्हणतात. त्याच्या बाजूक ही मस्तपैकी लेप आहे रुंद, आणि त्याच्या बाजूक हे गोबरं मासो.
600 रुपये, 600, 600 चालू आहे, 600.
लिलाव चालू आहे, लिलाव बघूया आपण.
650, 655, 655, 655, 60 रुपये, 65, 665, 70, 75, 675, 675, 675, 675,
सौंदर्याचो वाटो लावलेलो हा लिलावाक.
80,
सध्या
85 5, 705, 710, 715, 715, 715, 715, 715, 20, 25, 730, 730, 35, 40, 740, 740, 740, 740, 50, 55.
हे कुर्ले हे लॅपे बोला.
आज ह्या वागळेचा दर 100 रुपये किलो असा, म्हणजे आम्ही त्याका कुती म्हणतो, आणि मोठी जी असतील त्याची 150 रुपये किलो. आज मासवाचा दर एकदम कमी असा. डायन म्हणून ह्यो चविष्ट मासो असा, एकदम छान लागता चवी. आणि बांगडे, पेडवे, करमटी, मिक्स मासे असे बरेचसे मासे आजच्या मालवणच्या लिलाव बाजारात बघूक मिळतात. म्हणजे बांगड्याचा 800 रुपयांसुद्धा बास्केट जाता, आज ता 100-200 रुपयां त्याची किंमत झालेली असेल. सौंदाळे, बोडाळे, कोकरे असे बरेचसे मिक्स मासे असतात. लिलाव बाजारच्या बाजूकच सुरमई कापतात ताई बघा, छानपैकी कटिंग चालू आहे. सुरमई कटिंग एकदम छान छान स्लाइस काढतात एकदम. आता आपण जाऊया लिलाव बाजाराच्या बाजूकच भरणाऱ्या मासळी बाजाराकडे. लिलाव बाजारात मासे घेऊन मग ते मासळी बाजारात ते विकूक बसतात, जे स्थानिक कष्टकरी आहेत आमच्या. आणि हय येऊन पर्यटक बऱ्यापैकी मासे विकत घेतात, कारण होलसेल मासे घेऊन एकदम सगळे जमत नसतं, त्यामुळे बरेचसे पर्यटक हे किरकोळ मासे येऊन घेतात. बघूया, बरीचशी आज गर्दी आहे आणि थोडासा उधाणाचं पाणी वाढल्यामुळे बाजाराची जा क्षेत्रफळ आता कमी झालेला असं प्रश्न झालेला. बघा, इथे बाजारात सुद्धा पाणी दिसतं समुद्राचं. सुरमई, पापलेटा असे छान छान मासे.
हातात घेऊन तरी बघ वजन किती आहे.
होय, आज सौंदाळे बांगडे, <clears throat> आज सौंदाळे बांगडे सुरमई असे भरपूर प्रमाणात होतात. आता ज्या माशांका माती लागलेली असतात ते रापणीची किंवा ते येण्याचे मासे असतात आणि ते सकाळीच गावलेले असतात जाळ्या. सुरमई, पापलेट असे छान छान मासे आज लिलाव बाजाराच्या बाजूक होत.
500 500 साडे उभे राहा, जाऊ नको, हे बघ थांबा.
धोडिया, सुरमई, करली 400-500 रुपयाने अशी सुरमई असत. नमस्कार, काय म्हणतात? धोडियाचो आज वाटत असो
दोनशे 200.
आणि सुरमई कशी आहे ते?
सुरमईचे 1200 देवा.
1200. आणि करली? करली
त्याका सांगा तकडे.
करली 150.
करली 300 आणि एक.
बाप रे, केवढी मोठी करली 150 रुपयांना.
दोघांचे
मस्त. आणि बांगडे अगदी फ्रेश आहेत. माती लागलेले मासे म्हणजे सकाळच्या मासेमारीचे असे चांगले मासे. मोठे सौंदाळे, पापलेट आणि सुरमई आहेत आणि स्क्वीड म्हणजे माकली सुद्धा. कसं वाटो माकलीचो? 200 रुपयात माकली आहेत. आणि सौंदाळ्याचो 500 रुपये. छान अगदी फ्रेश सौंदाळे आहेत. आणि सौंदाळ्या माशाचा सार आणि फ्राय भारी असतात. सुरमई वहिनी कशा सुरमई त्या? 700 रुपये. मस्त अगदी ताज्या सुरमई आहेत वहिनीकडे आमच्या. आज मोरी मासे सुद्धा आहेत, सुरमई आहेत, त्याच्याप्रमाणे सरंगे मस्तपैकी मोठमोठे सुरमई आहेत. मुशीची किंमत काय हो आज? हा ताई, मोरीची किंमत काय आज? 1500 रुपये मोरी, अगदी मस्तपैकी काळ्या पाकाची मोरी म्हणतात ती. आज बांगडे वगैरे भरपूर स्वस्तात, पण मोरी वगैरे हे रेअर मिळणारे मासे सध्या. मोठे सुरमई येतात बांगडे कटिंगला आणि ते कसे कट केले जातात बघा मस्तपैकी अगदी. म्हणजे काही लोक आहेत ना ते मासे चांगले कापून देतात, कारण लिलाव बाजारात किंवा बाजारात मासे घेऊन मग ते हे कापून आणले जातात. बरेचसे पर्यटक हे येतात आणि मासे विकत घेतात. मासे विकत घेऊन मग ते हे कटिंग करून घेतात माशांचे आणि मग ते मासे घेऊन ज्या रिसॉर्टवरती राहिलेले असतात ते बनवून देतात. काही लोक स्वतः पण बनवतात, नाही असं नाही. आणि अशा पद्धतीने मग त्यांना छानपैकी म्हणजे ह्या आस्वाद पण घेतात ते हई ताजे मासे विकत घेऊन ते बनवचे असे. हे बघा मोठमोठे सुरमई.
एकदम किनाऱ्यालगतच ह्यो बाजार भरलेलो असा आणि समुद्राचा पाणी थेट बाजारात घुसलेला असा. तरी सुद्धा आपलो जो व्यवसाय आहे तो करणारे लोक असतात आणि ते व्यवसाय करतातच. इथे मोठे होलसेलमधले सुरमई मिळतात. 700 रुपये किलो दर, 750 700 असं दर आज सुरमईचा. हय आता मुंबईचे मासे दिसतात, मांदेली, prowns, छानपैकी पापलेट आणि बोंबील मोठ्या प्रमाणात मस्तपैकी. आज बोंबीलचो दर 1 किलो 200 रुपये. असे हे बोंबील अगदी फ्रेश दिसतात बघा. बोंबील आहेत, prowns आहेत, त्याच्यानंतर आमचे महाराष्ट्र राज्य मासो पापलेट आहोत, त्याच्यामुळे मांदेली सुद्धा दिसतात. आणि हे आमचे जे हत मालक ते एक दशावतारी कलाकार आहेत आणि अप्रतिम अशी कला सादर करतात, पण दिवसाचा चांगला धंदो पण करतात माशांचा.
ती कशी शेवटची?
मोरी, सौंदाळे, त्याच्यानंतर पापलेट, सरंगो आणि मोडी उसो, मोडी उसो आणि सुरमई साईजनुसार 800, 900, 1000, 1100, 1200 असे किमती आहेत सध्या बाजारात. बाजारात अगदी रंगत इलेली असा, कारण काय आला की बरेचसे पर्यटकच दिसतात आज. मासे विकत करणारे पर्यटकच मोठ्या प्रमाणात आणि सगळे खरेदी करतात अगदी मासे आणि हैसून मासे घेऊन ते आता जाऊन आज रविवार मस्तपैकी एन्जॉय करतात. छानपैकी मोठे सुरमई आहेत, 7-8 7-8 किलोचे सुरमई, हलवे, पापलेटा, बांगडे, prowns, राणे, गावे बघा केवढं मोठं गाभो बघा. आता आमचं माझं वर्ग मित्र, बालपणीचं सोबती, माझं नेहमीचंच हेमंत दादा, हेमंत कुबल मोठी सुरमई कापता. ही दोघी उभं राहता, छानपैकी मासे कटिंग करतात आणि यांचे बरेचसे व्हिडिओ यूट्यूबवर असत. वहिनी वहिनी पण छान मोठे मोठे मासे कापतात. हेमंत सुद्धा छान मासे कटिंग करतात. आता सुरमईची कटिंग करतात बघा. अगदी नेहमी आपल्या कामात व्यस्त असतात, कमी बोलणार पण आपलं काम चोख करणार असं हेमंत. हेमंत, आज दर काय बाबा सुरमई कापूचो किलो मागे? सुरमई कशी घेतलास ती? 700 रुपये किलोन घेतलास? 600 किलो घेतलास. किती किलोची आहे ती?
3-3 किलो, 3-3 किलोचे.
3 किलो 300 ग्रामची. हा हा, म्हणजे साधारण 3 किलोची सुरमई आहे आणि ती आज 600 रुपयांनी त्यांच्यानी विकत घेतल्याने.
ते मोठमोठ्या सुरमई ना हॉटेलला नेले जातात विकत घेऊन आणि मग त्याचे स्लाईस आपणाक ते विकत मिळतात अगदी छानपैकी. ह्यो मोठो मोडीवसो. आता ह्यो 35 किलोचो मोडीवसो आणि तो ह्या कुबल वहिनीकडे कापू गेलेलो असा थोड्या वेळान सुरमई नाही. नमस्कार, काय म्हणता आज बरे आहेस ना? आज मासे बाजार जरा भरलो आहे ना आणि पर्यटक पण भरपूर प्रमाणात दिले आहेत. <laughs> आज पर्यटकांची मोठी गर्दी आहे. होय, चालेल. आता मग बाजारात मालवणच्या ह्या लिलाव बाजारात फिरता फिरता बांदकर आजी भेटली. बांदकर आजी आमची छान बोलता आणि आपले व्यथा मांडता. नेहमी नेहमीच सांगत असता की पर्सन नेटमुळे आमचा मासेमारांचं नुकसान होता, त्याच्यामुळे माशाची किंमत कशी घसरते याच्याबद्दल आपली बांदकर आजी नेहमीच बोलता. काय व्यथा ते सांग जरा बघूया.
माझे एकच या मालवणात ना दवाखाना सरकारान बांधून द्यायचं हॉस्पिटल. हा, हॉस्पिटल बांधून द्यायचा.
हॉस्पिटल, हा मालवण हॉस्पिटल नाही आहे काय असा?
नाही आता असंच पण प्रायव्हेट सरकारी आहे, पण ते काय डॉक्टर ते येत नाही.
सरकारी नाही.
ओरोशक न्यायला सांगतात, तो कोल्हापूरला न्यायला सांगतात, परत गोव्यात नेऊक सांगतात. मग आमच्या मालवणात अजिबातच सोय नाही बऱ्या डॉक्टर किंवा हॉस्पिटल.
हो, आणि एवढा मोठा शहर आहे आणि पर्यटन दृष्ट्या विकसित झालेला शहर आहे, त्यामुळे हय तशा सुविधा मेडिकलचे व्यवस्थित होय नाही काय?
पर्यटक येतात त्यांका तर डॉक्टर ह्याची सोय नाही. डॉक्टर ते म्हणतात कसले दवाखाने सोय नाही तर इतके सोय नाही.
इमर्जन्सी काय झाला तर पर्यटकांची वगैरे सोय होत नाही.
पर्यटकांचे हाल जातात निमाल काय झालं
तशा ह्याच्या ग्रामीण लोकांना पण जाम त्रास होता हॉस्पिटल, कारण हैसून कुडाळला जाऊचं लागता, ओरसला जाऊचं लागता, गोव्यात जाऊचं लागता.
त्यामुळे पुढं ओरोशेरला गाय गरीब तर कुठून जाणार पैसे वाढून इतको?
हो, ज्याच्याकडे पैसे नाही, गरीब माणूस आहे तो काय करतात?
हा, गरीब आता खैसून जाणार? धंद्याला गेले तर 10 टोपले गावले 100 रुपयाने टोपली जातात. का पेट्रोल महाग असतात, ते काय करणार?
होय,
हेतून काय जाणार दवाखान्यात?
आणि मासे जास्त गावले तर माशा किंमत मिळत असं काय नाही आहे ना.
किंमत माशा किंमत नाही माशा
कारण आता बघितले बांगडो होतो 75 रुपयांनी टोपली, जो जो बांगडो 400-500 रुपयांनी टोपली असता तो 75 रुपयांनी टोपली होती. असं पण ऐकलंय की बर्फ मिळत नाही.
मालवण
होय,
बर्फ ते माशात मग गावले काय नाही मिळणार बर्फ.
नाही मिळणार, मग ते बर्फाची फॅक्टरी होऊ होय
मग काय करणार? फॅक्टरी 2 ते 3 फॅक्टरी कोणाक म्हण पूर्ण.
नाही पुरणार, म्हणजे मग जास्त फॅक्टरी होऊ होय ना, कारण हय मालवणा नेहमी मासे बर्फामुळे.
हो त्या पहिले आधी हॉस्पिटल व्हायचं मालवणात, ह्याच नाही.
होय, हॉस्पिटल होयाचा, हॉस्पिटल होया ही गरजच आहे तुमची ह्याच्या ग्रामीण जीवनाची.
हा, गरज हा.
मग त्याच्यासाठी होय, कारण आता मी बघितलं तर ह्या बाजारात सगळं पाणी भरलं आहे नाही, त्यामुळे प्रॉपर असं बाजार मिळत नाही या.
तुम्ही काय तर सरकार पण नाही आम आमका रस्ते कोण हो रस्तो पण नाही इळे.
बरं, आणि मी काय म्हणते आजी की आता हे जे व्यथा आहेत आपल्या मासेमारी बांधवांचे, जे समुद्रकिनारे राहणाऱ्या लोकांचे, त्यांना हॉस्पिटल नाही, मासे जास्त मिळाले तर मासे ठेवूक बर्फ मिळत नाही, अशी हालत आहे.
बर्फ मिळत नाही मासे ठेवल्या.
हो, तर ह्या सगळ्या गोष्टींचा ना येणाऱ्या आमदारांनी विचार करू गं.
आमदारांनी विचार करायला पाहिजे निवडून
कारण काय होता, इलेक्शन होईपर्यंत आमदार दिसतात आणि मग 5 वर्षानंतर फक्त असा.
पण मग दिसणार नाही, मग कोण घराने येणार नाही. फक्त मता द्यायच्या टायमात घराने येतं, असं करतो तसं करतो.
होय,
आज किती वर्ष तो बंधारो घालू तर ठेवले नाही.
आणि औषध
आधी दवाखाना आधी पहिलं हॉस्पिटल बांधायचा आमदार खासदारांना
मालवण हॉस्पिटल हो काय तुझी जोराची मागणी आहे, बरोबर हा?
धावता लागता खकडे खकडे कोल्हापुरात, ओरोशेक, गोव्यात.
होय
मग आम्ही लोक करूच काय गाय गरिबान पैशावाला तो जायत हा घेऊन, आणि गाय गरिबान काय करायचं?
होय, खरा. हा, होय, बरोबर. व्हिडिओच्या निमित्तानं तुझी ही जी मागणी आहे ती काहीतरी पूर्तता होऊ गई अशी आशा धरूया. धन्यवाद आजी. चांगला चेरी मासू केवढं मोठं बघा, हे पहिल्यांदा एवढी मोठी चेरी बघतोय मी, खूप मोठी आहे. मेस्तांच्या रापणीक एकदा मी हे tigerprawns बघितले होते, आज ते मी ह्या लिलाव बाजारात बघतोय. 700 रुपये किंमत आहे एवढ्या सगळ्या ह्याची टायगर प्रॉन्सची. मला वाटतं किलोच्या पेक्षा जास्त होतील असं माझा अंदाज आहे. पण आमचे वायरीचे दादा आहेत आणि हे नियमित आपले व्हिडिओ बघतात. काय वाटतं व्हिडिओ बद्दल?
व्हिडिओ बद्दल इतकं तुमचं वर्णन जसं क्रिकेटचं समालोचन असतं तसं सुंदर, इतरांपेक्षा सुंदर असतं.
हा, होय काय?
फक्त आता शिक्षक असल्यामुळे मी एक तुम्हाला सांगतो, एक होते की तुम्ही म्हणतात मासे भेटतात, मासे भेटत नाहीत, मासे मिळतात.
हा हा हा
निर्जीव वस्तू मिळतात आणि सजीव वस्तू भेटतात, तेवढं एक बदल करायचा.
हा, अरे वा, ओके सर, नक्की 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 नक्की.
बाकी मस्त व्याकरण दृष्टी.
हो, अशी कोणीतरी आपणाक सुचवल्यानंतर काय होतं, बरोबर मिळतं.
हा बस बस बस. हा, आणि तुमच्या आवडीन आणि मस्त.
हो, धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद. तर काही गोष्टी आपण काय होता, शिक्षण आपलं ग्रामीण जीवन झालेलं असतं. ग्रामीण शिक्षण झाल्यामुळे कधी कधी शब्द चुकतात मराठीचा, आणि जे शिक्षक लोक आहेत ते शिक्षक लोक ह्या चुका आवर्जून काढतात, कारण त्यांना त्या भाषेची जाण असता, म्हणजे ग्रामर जा, मराठी ग्रामर जा, तर त्यांना परफेक्ट माहिती असतं. त्यामुळे ते आवर्जून बोलले तुम्ही भेटतं तसं म्हणा नको, मिळतं तसं म्हणा किंवा गावतं तसं म्हणा. मेस्त रापण कंपनीचे संदीप मेस्त आपल्या समोर दिसतात. ओ संदीप मेस्त नमस्कार. <laughs> काय रापणीचे मासे काय आहेत? संपले मासे? आमचे रापणीचे मालक, मेस्तांच्या रापणीचे मालक संदीप मेस्त, आणि नेहमी बाजारात येतात. 200 रुपये झाला. हो, भेटले भेटले, आमच्या नेहमीची भेट आहे.
घाम पुसतोय, घाम आमचे पाहुण्या सांगतात काय माहिती, हिरो सारखं हो रे,
<laughs> काम काय म्हणतो आज बाजार काय?
मस्त एकदम स्वस्त माल, स्वस्त बांगडा, बांगडा हो,
एकदम छान ना, स्वस्त मासे खूपच स्वस्त, सगळेच मस्त. हो, बंपर बांगडा आणि छान टेस्टी पण बांगडा सध्याच.
स्वस्त बांगडा, बंपर बांगडा, मालवणी बांगडा,
होय, छान आहे, छान फ्रेश मासे सध्या.
एकदम फ्रेश.
होय, किनाऱ्याच्या पट्ट्यात जी खडकं असतात त्या खडकात खडकी मासे मिळतात.
खडपी मासे, खडपी मासे.
तो वटियारो म्हणून मासो हा. ह्यो मी पहिल्यांदा असं नाव ऐकतोय आणि असो मासो बघतोय वटियारो, आणि त्याच्या बाजूक हा तो चरचो मासो.
चरचो. आणि हे सोनियारे.
हा सुनियारे,
हे जिवंत माल, जिवंत माल.
जिवंत मासे, सक्कर फिश.
हे बघ, 150 रुपये सगळे.
सगळे सुनियाराचे 150. आणि ह्याच्यात विटॅमिन्स चांगले असतात म्हणे, मोरीपेक्षा पण ह्यो
हो, एक नंबर.
हगायला होतं ना तो संडास बंद होते खाल्ल्यानंतर.
औषधी मासो एकदम.
आयुर्वेदिक, आयुर्वेदिक मासे.
ह्याची वटियाराची किंमत काय हा?
आयुर्वेदिक.
वटियाराची किंमत काय हा?
याची 100 रुपये.
100 रुपये किंमत आहे. बापरे, एवढं मोठं मासो फक्त 100 रुपये.
हो.
बरोबर बांगडोच बांगडो, जाय बांगडो नुसतो बाजारात येता, लोक घेतत जातत, असंच चालू हा. आता थोडी गर्दी ओसरता असं दिसता, कारण सकाळी 6 वाजल्यापासून चालू होणार ह्यो बाजार 9-10 वाजेपर्यंत मोठ्या संख्येत असता आणि नंतर तो उलागता, साधारण 12पर्यंत तुरळक बाजार दिसता. आता जे व्यापाऱ्यांच्या गाड्या होत्या ते सगळे आता मासे घेऊन निघून गेले. तरी अजून हे मोठी बास्केट आहेत बघा माशांची. तुफान बांगडो, एकदम भरपूर प्रमाणात बांगडो मिळालेलो आणि या बांगड्यात चव पण भारी आहे. कारण वरून टपात भरून मासे किनाऱ्यात आणले जातात आणि मग ते मासे छानपैकी ह्या बास्केटामध्ये भरले जातात, कारण नेहमी या लिलाव बाजारात बास्केटाची किंमत सांगितली जातात. तर तसे हे बास्केट एक भरून साधारण बास्केटमध्ये नाही म्हटलं तरी 40-50 बांगडे रवतात. तर आज या साधारण बास्केटाची किंमत 150 ते 200 रुपये असतात. हे व्हाईट prowns असतात छानपैकी, ते मोठे आहेत. अशी बास्केट भरली जातात बांगड्याची. मायबाप रसिक प्रेक्षक हो, बरोच वेळ मी ह्या मालवणच्या लिलाव बाजारात फिरतोय. खूप सारे मासे माका बघूक मिळाले. आज माशांचा दर एकदम स्वस्त झालो. बांगडो 75 ते 100 रुपयात 25-30 बांगडे अशी किंमत होती आज बाजारामध्ये, कारण भरपूर प्रमाणात बांगडो मिळालो. बर्फ कमी आहे आणि बरेचसे व्यथा आहेत या मच्छीमारांचे. बर्फ मिळत नाही, मासे मिळाले तर बर्फ मिळत नाही आणि मासे मिळाले तर माशांची किंमत एकदम घसरण जातात, असो विषय होता. त्यामुळे हे कष्टकरी सगळ्या बाजून त्रस्तच आहेत असा म्हणूया. तर ह्या मासेमारी करणाऱ्या लोकांचे दिवस चांगले कधी येत आले ह्याच कळत नाही, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत. हे आता मगाशी वानकराजी म्हणाले हॉस्पिटल नाही आहे, त्याचप्रमाणे बर्फाचे फॅक्टरी नाही आहेत होय तेवढे, त्यामुळे बर्फ कमी होता, हॉस्पिटलच्या सुविधा नाही आहेत. मालवणा एवढा चांगला शहर आहे, पर्यटनदृष्ट्या विकसित शहर असताना सुद्धा हे बऱ्याचशा गोष्टींचा अभाव असा. नवीन येणाऱ्या आमदारांनी ह्या लोकांच्या ज्या व्यथा आहेत त्याकडे लक्ष देऊन त्यांच्या व्यथा दूर करून ह्यो मालवण तालुको समृद्ध करूची अशी विनंती करूया. मायबाप रसिको, ह्यो व्हिडिओ तुमका नक्की आवडतलो. व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ही तुमका विनंती असा. धन्यवाद. जय हिंद.